आगामी सण उत्सव पाहता खोलापूर पोलीस_स्टेशन वतीने शांतता समितीची बैठक बोलावून सर्वोत्सव गुण्या गोविंदाने, आनंदाने आणि एकतेने साजरे करावे असे आवाहन करण्यात आले. गणपती बाप्पांचे आगमन व विसर्जन सोहळा शांततेत पार पडावा याकरिता उपस्थितांना अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या. खोलापूर पोलीस_स्टेशन येथे आगामी सण उत्सव, गणेश उत्सव, ईद मिलाद निमित्ताने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन मीटिंग हॉलमध्ये करण्यात आले. पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी गणेशोत्सव स्थापनेपासून तर विसर्जनापर्यंत सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू पी एम यांनी सर्व विषयांवर चर्चा करून गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या दरम्यान गणेश विसर्जन मार्गाची पाहणी देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना सूचना देखील देण्यात आल्या. कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी रीतसर परवानगी घेऊन विद्युत पुरवठा जोडणी करण्यात यावी अशा देखील या बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या.
किंवा भातकुली तालुक्यामध्येच अतिशय सलोख्याचं आणि चांगलं वातावरण आहे. परंतु लक्षात ठेवा, एखादी कुठली जरी किरकोळ घटना घडून येते आणि मग जे नवीन अधिकारी आलेले आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण होतो. हा योग्य नाही, लक्षात ठेवा. मला माहीत आहे, मी तर पूर्वी काम केलेलं आहे, मला खात्री आहे की या गावामध्ये कुठेही असा अनुचित प्रकार घडणार नाही. गाव अतिशय समंजस आहे. गावामधले जे काही प्रॉब्लेम आहेत ते घर सगळे हे मोठी व्यक्ती आहेत, ते बसून इथं मिटवतील, संपवतील, कोणतीही अडचण येऊ देणार नाही.
शांतता समितीची बैठक खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू पी एम, सहाय्यक जिल्हाधिकारी अमर राऊत, तहसीलदार अजित कुमार येळे, भातकुली पंचायत समिती गटविकास अधिकारी प्रफुल्ल बोरखडे, ठाणेदार किशोर वानखडे, ग्रामविकास अधिकारी वंदना भोपाळे, सरपंच सरला इंगडे, जमीन पटेल, फादर जोस, वसंतराव इंगळे, शांतता समितीचे पदाधिकारी यांच्यासह गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.